नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक भरती संदर्भात सद्यस्थिती काय आहे व तसेच TET 3, TET, CTET, court petition यावर थोडंसं आज आपण बोलणार आहोत. मुंबई हायकोर्टाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जे काही याचिका 55%, 60% या संदर्भात याचिका दाखल झाली होती, त्या याचिकेचा निकाल लागलेला आहे. तो परत एक वेळेस ओपन कॅटेगरीच्या बाजूने लागलेला आहे. त्यासोबतच शासनाने प्रत्येक वर्षी टेट परीक्षा घेण्यात येईल असे सांगितले होते. सद्यस्थितीतील जे शिक्षक भरती चालू आहे ती 2022ची आहे आणि 2023 या वर्षात टेट परीक्षा ही झालीच नाही. या विषयावर खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यावर मुंबई हायकोर्ट छत्रपती संभाजीनगर या येथे हिअरिंग झाली होती. त्या संदर्भात निकाल देताना न्यायालयाने शासनाला 5 एप्रिल 2022पर्यंत, नाही सॉरी, 2024पर्यंत रोडमॅप देण्यासाठी सांगितलेले आहे. म्हणजे 5 एप्रिलपर्यंत पुढील टेट 2003 पुढील कधी होईल, कधी होणार आहे, त्याचे रोडमॅप, त्याचा जे काही रोडमॅप 5 एप्रिलपर्यंत आपल्याला सर्वांना कळून जाईल. व तसेच आज दिनांक 15 मार्च रोजी शालेय शिक्षण विभागाअंतर्गत विविध प्रलंबित विषयावर आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. सदरील प्रश्न लवकरात लवकर कसे सोडविता येतील याबाबत चर्चा झाली, असे माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट करून सांगितलेले आहे.
म्हणजे शिक्षक भरती संदर्भात असो, कुठल्याही TET असो, हे जे काही प्रलंबित प्रश्न होते किंवा कोर्टाचे या संदर्भात, म्हणजे या संदर्भात जे जे काही प्रश्न होते शिक्षक भरती संदर्भात, त्या संदर्भात आज एक आढावा बैठक पूर्ण झाली. त्या बैठकीत ते प्रश्न कसे सोडविता येतील या संदर्भात चर्चा झाली, असे शिक्षण मंत्री महोदय साहेबांनी सांगितलेले आहे. आणि त्याचसोबत उद्या दुपारी 3 वाजता लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होणार आहे व तेव्हापासूनच आचारसंहिता लागू होणार आहे. म्हणजे उद्या लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर त्याच वेळेला आचारसंहिता लागू होणार आहे. म्हणजे आचारसंहितेचा शिक्षक भरतीवर कसलाही परिणाम होणार नाही, असे यापूर्वी शिक्षण आयुक्तालयातून स्पष्ट करण्यात आलेले आहे. या होत्या आजच्या काही नवीन अपडेट. तुम्हाला जर चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच्या बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून असेच जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्यात येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.